शिंगारे मध्ये दोन गट पडले आणि दुसरा गट म्हणला, दरवेळेला काय तुमचाच ढोल वाजणार काय? आमचा बी आजा होता की तुमच्या ढोल वाजवायला, या याला आमचा वाजणार म्हणले. नाही होय, नाही होय, नाही होय, प्रसंग ताणला गेला आणि दोन वालू झाले. येऊ म्हणायचा आमचा, तेव म्हणायचा आमचा. 250 ढोल चाललेत ट्रकावरती, इष्टीवरती, ट्रॅक्टरमध्ये 250 ढोल निघाले ना आदमापूरला. आदमापूरला मार्च महिन्यातली मामाची यात्रा भरणार आहे आणि पाठ वालूक वाजवायचा आहे, पाठ वालूक वाजणार, देवाची वाट घालून ढोल ढोल वाजून यात्रा भरणार आहे. आणि संध्याकाळच्या सांजच्या याला ढोल उतरायला सुरुवात केली. ढोल उतरणं चालू आहे. पहिला ढोल उतरला, फुटलेला आहे. दुसरा ढोल उतरला, फुटलेला. 50 ढोल फुटलेले, 100 आले फुटलेले, 200 आले फुटलेले, अरे 225 आले, ते सुद्धा फुटलेले होते. ढोल खाली येत होते, सगळे हैराण झाले. अरे ढोल कसं काय फुटला, ढोल कसे काय फुटले, कुणी फोडले, काहीच कोणाला कळत नव्हतं. 249 ढोल आले, ते 249 ढोल फुटलेले होते आणि शेवटच्या ढोलाला हात घातला आणि तो वरचा गडी ओरडला, ए गडे हो, काय एकच ढोल शिल्लक राहिलेला आहे, गाडाचं समज ढोल फुटलेला आहे ती. मग ह्यांच्या लक्षामध्ये आलं, अरे या मामाला फक्त दुई फळी मान्य नाही, एकाच ढोलावरती त्या दिवशी माझ्या मामाची यात्रा भरली. त्या सुट्टी गेली, देवाच्या मंदिरासमोर गुडघ्यावरती नतमस्तक झाले, गुडघं टेकलं, नाक घासलं, सांगितलं, हे मामा, अरे तू दाखवून दिलं, एक ढोल शिल्लक ठेवला, तू दाखवून दिलं तुझ्या कार्यात दुई फळी चालत नाही, एका जीवानं, एका दिलानं आणि एका मनानं तुझं कार्य करायचंय. आजपासून अरे आम्हीच नाही, आमच्या येणाऱ्या सगळ्या पिढ्या तोपर्यंत तुझा दरबार भरेल तोपर्यंत आमच्या पिढ्या कधीच दुई फळी करणार नाही. अखंड तुझी सेवा एका जीवानं, एका मनानं, एका दिलानं करू. त्या दिवशी एका ढोलावरती यात्रा भरली. माझ्या देवानं नाही सहन केलं.